रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या.
न्यायासाठी एकजूट झालेल्या शेतकऱ्यांचा संघर्ष अखेर यशस्वी. मौजे येवता शिवारातील रस्त्याच्या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांना तहसीलदारांकडून मिळालं लेखी आश्वासन. पहा सविस्तर रिपोर्ट आधुनिक महाराष्ट्रवर. जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील मौजे येवता शिवारातील शेतकऱ्यांनी गट क्रमांक 33 मधून असलेला जुना वहिवाटीचा रस्ता पुन्हा खुला करण्यासाठी थेट तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी या रस्त्याचा वापर केला जात होता. मात्र 2023 पासून सदर रस्ता गैरअर्जदारांनी अडविला. त्यानंतर तहसील कार्यालयात तक्रार केली असता दिनांक 15 मे 2024 रोजी तहसीलदार कार्यालयाकडून शेतकऱ्यांच्या बाजूने आदेश जारी करण्यात आला. मात्र आदेश होऊनही महसूल व पोलीस प्रशासनाने 3 वेळा स्थळ भेट देऊनही रस्ता खुला केला नाही. त्यामुळे शेतकरी हैराण झाले आणि थेट तहसील कार्यालयात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनात लहान शाळकरी मुलांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. त्यांनी रस्ता द्या, शाळेत जायचंय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
आमचा एक शेतकऱ्याने अडवला आहे. आम्ही पूर्वीपासूनच म्हणजे आमचे आजोबा पंजोबा त्या शेतातून जात होते, पण ते आजपर्यंत आम्ही 3 वर्षापासून त्यांनी तो रस्ता अडवलेला आहे. त्यानंतर रस्ता अडवल्यानंतर आम्ही तहसीलदार मॅडमकडे अर्ज केला, तेव्हा आदेशही झाला. 15/4/2024ला आदेश झाला. 19 तारखेला त्याचा अंमलबजावणी करता पोलीस कर्मचारी, मंडळाधिकारी, तलाठी आणि नायब तहसीलदार साहेब 18 तारखेला सुद्धा तेच झालं, तरी 9 तारखेला खुला झाला नाही. 18 तारखेला सुद्धा पोलीस प्रोटेक्शन, नायब तहसीलदार साबळे साहेब आणि त्या दिवशी आमचा रस्ता खुला झाला नाही. परत 20 तारखेला सुद्धा नायब तहसीलदार पोलीस प्रोटेक्शन सहित आम्ही स्पॉटला जाऊन आमचा रस्ता मोकळा करण्यासाठी हे तहसीलदाराचे कर्मचारी आले होते, तरी आमचा रस्ता खुला झाला नाही. आज 3 वेळेसही खुला होऊन आम्ही 3 वर्षापासून परेशान आहे. आज आमचे लेकरं आमचे सर्व जवळपास 70% कुटुंब शेतात राहते आणि दररोज येणं जाणं करणं, ह्या मुलाला शाळेत जावं लागतं, पण त्याला रस्ता नाही आहे. आज आम्हाला उपोषणाला बसण्याकरता हा मुलगा शेतातून येत्या वेळेस पडला, याच्या पायाला पा किती लागलं. अशी खूप अडचण आहे, पण आम्ही सतत यांच्याकडे हे करून मागणी करून बी आम्हाला रस्ता आजपर्यंत बी झाला नाही. 3 वर्षापासून परेशान आहे आम्ही. खूप निवेदनं दिले, खूप चर्चा केली, समंजसपणाने समजून घेतलं, त्यांचं ऐकलं, पण अजून बी आम्हाला रस्ता खुला करून दिला नाही. एवढं बोलतो मॅडमला किंवा तहसील कर्मचाऱ्यांना एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला आजची आज रस्ता खुला केला तर बरं, नाही तर आम्ही आजपासून इथंच राहणार. जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत इथून आम्ही घरी जाणार नाही, एवढंच सांगतो.
शेतकऱ्यांच्या आंदोलनाची गंभीर दखल घेत तहसीलदार सरिता भगत यांनी लेखी आश्वासन दिलं की उद्या दिनांक 8 जुलै 2025 रोजी पोलीस आणि महसूल विभागाच्या उपस्थितीत रस्ता खुला करण्यात येईल.
आज रोजी तहसील कार्यालयामध्ये जे उपोषण बसलेले आहे, उपोषणाशी दगडू तोताराम शिरसाट व इतर हे उपोषणास बसलेले आहेत. या संदर्भात तहसील कार्यालयामार्फत आदेशही पारित झालेले आहेत. परंतु मागील 2 तारखेला 18 आणि 20 जूनला आदेश निकाली आदेश पारित होताच आम्ही तिथे 18 आणि 20 जूनला 2 दिवस सलग रस्ता खुला करण्यासाठी गेलो होतो. परंतु तिथे पथक पाठवले असता तिथे काही संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे त्यावेळेस रस्ता खुला करण्यात आलेला नाही. तरी याबाबत उद्याची तारीख देऊन रस्ता खुला करण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येत आहे. सदर प्रकरणात आज रोजीपर्यंत त्यांना त्यांचा अर्ज घेऊन त्या पद्धतीने त्यांना त्यांच्या बाजूने, अर्जदार यांच्या बाजूने निकालही पारित करण्यात आलेला आहे. रस्ता आम्ही उद्याच्या तारखेमध्ये खुला करण्यासाठी पोलीस प्रशासन व महसूल दोघंही तेथे हजर राहून रस्ता खुला करून त्यांना देण्यासाठी कारवाई करण्यात येईल.
या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं असून प्रशासनाच्या कारवाईकडे आता सर्वांचे लक्ष लागलं आहे. शेतकऱ्यांच्या संघर्षातून प्रशासन हललं, पण प्रत्यक्ष कृती उद्या पाहायला मिळेल का? Aadhunik Maharashtra या आपल्या चॅनलवर आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. पुढील अपडेटसाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा.